साहेब, पावसाळ्याची आपत्ती व्यवस्थापन असतं, तुम्ही काय करता? काय झोपा काढता काय घरी?
नाही सर, नाही आपण सर.
हा, पाणी आल्यानंतर तुम्ही सांगता का प्रिकॉशन कोणी घ्यायची?
नाही सर, आपल्या नाला क्लिअर सर, काय झालं नेमकं?
तुम्हाला आपत्ती व्यवस्थापनाचे ऍक्ट लावून ना तुमच्यावरती गुन्हे दाखल करायला पाहिजे पहिले, लक्षात घ्या. हायवेवरती एवढं पाणी साचतं, सारा जगातला एक हा रस्ता असा असेल की कॉन्क्रीट बांधून पाणी साचतं त्याच्यावरती.
तुम्हाला माहीत आहे तो एकवीर हॉटेल आहे, एकवीर हॉटेल पाणी किती साचतो ना, पूर्ण हायवे लॉक होतो.
हं, हं.
परवा तिथे परवा जो पाऊस पडला तिथे हायवे लॉक झाला. मी स्वतः DYSPना फोन केला होता.
हां, बरोबर. तो इथला विषय काय आमच्या इथं काल.
ऐका ऐका, DYSPना स्वतः फोन केला होता. DYSPने काय सांगितलं की मीच बाहेर पडू शकत नाही, कारण हायवेचा पाणी माझ्या पोलीस स्टेशनला आलाय, ते बाहेर पडू शकत नव्हते. तर तुमचा हायवेचा पूर्ण पाणी पोलीस स्टेशनमध्ये गेला. तुमचं नियोजन किती ते बघा ना अगोदर हायवेवाल्यांचं.
काय झालं नाल्याचा विषय काय?
अहो, गेली 3 वर्ष सातत्यानं या ठिकाणी अशा पद्धतीचं पाणी अडतंय, तुम्ही काहीच ऍक्शन घेत नाही.
सर, ॲक्शनचं काय झालं आता सर, आपल्या इथला विषय ना, आपल्या वालमधला काय झाला विषय, पुढे लोकांनी भराव करून सर तिथला पूर्ण नाला त्यांनी बंद करून टाकला. मग काल आपण तो सगळं पूर्ण ओपन केला.
अरे बंद, लोक कशी बंद करतील सांगा मला, मग तो पाणी जाणार कुठे?
नाही सर, तसं नाही सर, तोच विषय ना सर, काल तिथं भराव केला ना आपण, वाटलं तर नंतर
हो, एकवीरेचा पुढचा तो.
हां, ते आले का सर, पुढे लोकांनी भराव केला सर, पूर्ण तिथं भराव केला लोकांनी.
अरे तुम्ही लोकांना सांगा ना, लोकांनी पैसे घेतले ना त्याची.
त्यांनी काय केलं सर, त्यांनी काय केलं आपल्या इथं ना आपलं रोड.
एका व्यक्तीसाठी लोक.
ओ साहेब, पावसाळ्याची आपत्ती व्यवस्थापन असतं, तुम्ही काय करता?
हां.
काय झोपा काढता काय घरी?
नाही सर, नाही आपण सर.
हा, पाणी आल्यानंतर तुम्ही सांगता का प्रिकॉशन कोणी घ्यायची?
नाही सर, आपल्या नाला क्लिअर सर, काय झालं नेमकं?
तुम्हाला आपत्ती व्यवस्थापनाचे ऍक्ट लावून ना तुमच्यावरती गुन्हे दाखल करायला पाहिजे पहिले, लक्षात घ्या. तुम्ही बसता घरात ढिम्म, हे जर प्रिकॉशन घेतली असती तर आमच्या तो सिद्धांत गेला नसता. तुम्ही कागदी घोडे नाचवत बसली. तुम्ही आपत्ती व्यवस्था घोडं नाचवायचं, मोठे मोठे मिटिंग घ्यायच्या, सभा घ्यायच्या, नियोजन केलं सांगायचं आणि लोकांनी जीव घालवायची, दोष लोकांना द्यायचा. किती ठिकाणी एक एक मीटर रस्ता खाल्लाय, घेतलं का माप तुम्ही वीडचं?
नाही सर, विडचं प्रॉपर आहे सर, विडचा विषय नाही सर, विडचं.
तुम्हाला मी नेऊन टेप लावून दाखवतो, 1.5-1.5 मीटर इथं रस्ता खाल्लाय तो. सर्व्हिस रस्ते किती कुठं कुठं खाल्लेत ते पण तुम्हाला सांगतो मी. मी असं समजू नका की आम्हाला इथलं कळत नाही.
नाही, तसं नाही सर आपलं, पण आपलं सर जे ॲक्च्युअली काम आहे त्याप्रमाणे आपण केलं आहे सर. आपलं सर.
ते दिसेल ना, ऑन पेपर दिसेल ना, काय काळजी करू नका तुम्ही.